होळी म्हटलं की थंडाई ही व्हायलाच पाहिजे. मग घरीच मसाला तयार करा आणि अशा पद्धतीची थंडाई तुम्ही या होळीमध्ये बनवून बघा. खूप सुंदर तर आहे, पौष्टिकसुद्धा आहे, कारण सगळ्या ड्रायफ्रूटचा वापर करून आजची आपण ही थंडाई बनवलेली आहे. अगदी फ्रीजमधलं दूध काढून त्याच्यामध्ये हा मसाला टाका आणि अशा पद्धतीची थंडाई बनवा. कशी बनवली व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण होळी स्पेशल रेसिपी करतोय थंडाई, तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
थंडाईसाठी जो मसाला पावडर लागते ती पहिले आपण तयार करून घेऊया. त्यासाठी सुक्या मेव्याचा वापर केला आहे. सुक्या मेव्यांमध्ये 2 चमचे बदाम आणि 2 चमचे काजू घेतले, 2 चमचे पिस्ता आणि 2 चमचे अक्रोड घेतलेत आणि 1 चमचा कलिंगडच्या बिया घेतलेत आणि 1 चमचा बडीशेप घेतलेले आहे. 5 ते 6 काळी मिरी घेतलेत, 5 ते 6 वेलची घेतलेली आहेत, छोटी वेलची आपल्याला सोलून याच्यामध्ये टाकायचे, सालीसकट टाकायची नाही, कारण मग जर आपण दुधामध्ये आपल्याला लागलं तर म्हणजे दाताखाली आलं की चांगलं वाटत नाही, म्हणून वेलची सोलून टाकायची, फक्त आतमधले बिया घ्यायचे आहेत. थंडाई बनवण्यासाठी जे मेन साहित्य लागतं ते म्हणजे गुलाब पाकळ्या. इथे सुकलेल्या गुलाब पाकळ्या आहेत त्या थोड्याशा मी ॲड करणार आहे. अगदी सुकलेल्या नसेल तर फ्रेशवाला गुलाब असला त्याचे 3-4 पाकळ्या टाकल्या तरी चालतं. आता माझ्याकडे फ्रेशवाल्या पण होत्या म्हणून मी 3-4 पाकळ्या ॲड करते, दोन्ही असायला पाहिजे असं काही नाही. आता मिक्सरला याची पावडर तयार करून घ्यायची. थंडाईचा मसाला बनवून तयार झालेला आहे. थोडंसं रवा टेक्स्चर ठेवले, एकदम जाड पण ठेवायचं नाही, मी पूर्ण पावडर पण केली नाही. अशा पद्धतीने आपला हा थंडाईचा मसाला तयार करून झालेला आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. थंडाई बनवण्यासाठी एक तर रूम टेम्परेचरचं दूध घेतलं तरी चालेल किंवा फ्रीजमधलं थंड थंड दूध घेतलं, त्याच्यामध्ये साखर आणि पावडर मिक्स करून थंडाई बनवली तरीसुद्धा खूप छान होतं. पण मी काय करणार आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पल्स मोडवरती फिरवून घेणार आहे. मला 2 ग्लास दुधाचं बनवायचं आहे म्हणून मी 2 ग्लास दूध घेतले. तुम्हाला किती बनवायचं तसं दुधाचं प्रमाण घ्या. याच्यातच आवडीनुसार साखर टाकायचे. मी 3 ते 4 चमचे साखर ॲड केलेली आहे. आणि जे आपण आता मसाला तयार करून घेतलेला आहे तो आवडीनुसार याच्यामध्ये टाका, म्हणजे किती दाटसर तुम्हाला हवा. तर मी ते भरभरून असे 3 मस्त चमचे घेतलेले आहेत. आता फक्त पल्स मोडवरती फिरवून घेणार आहे. तयार झाली आपली होळी स्पेशली थंडाई. मस्त अशा ग्लासामध्ये आपण ओतून घ्यायचं आहे. आणि हा जो मसाला आपण तयार केलेला आहे हा मसाला तुम्ही फ्रीजमध्ये जरी बनवून ठेवला तर कधी हवं तेव्हा तुम्ही थंडाई बनवून घेऊ शकता, कारण उन्हाळा पण आता चालू व्हायला लागलेला आहे. तर असा मसाला असेल तर तुम्हाला प्यायला नक्की आवडेल. तर असं बनवून बघा, फ्रीजमध्ये एक एक महिना छान टिकतो हा मसाला. सजावटीसाठी थोडंसं केसर, थोडेसे गुलाबपाक आणि ड्रायफ्रूट आवडीनुसार टाका आणि अशा पद्धतीची बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटपर्यंत नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची थंडाईची रेसिपी? जर आवडली तर ह्या होळीसाठी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही प्रेस करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.